नाही बरोबर अं बीएसआय शुगर इन्स्टिट्यूट मध्ये कुठलंही राजकारण आजपर्यंत कुठल्याच पक्षाने आणलेलं नाही आणि तिथे अनेक वर्ष आदरणीय पवार साहेब आणि हर्षवर्धन भाऊ अनेक वर्ष एकत्र कार्यरत आहेत आणि त्याच्यात कुठलंही राजकारण नाही एक तर आमचे कौटुंबिक संबंध अतिशय चांगले आहेत आणि त्याचबरोबर अ कदाचित साखर व्यवसाय सहकार आणि आज हर्षवर्धन भाऊ देशाची जी, जी सहकारची कमिटी आहे त्याच्यात आज त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे काहीतरी चर्चा असेल जितेंद्र आव्हाडांचा एक वादग्रस्त ऑडिओ क्लिप व्हायरल झालाय यामध्ये एका मुलीवरती किंवा पहिलेवरती लैंगिक अत्याचाराची घटना घडली आणि ते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्याला म्हणताय की ती मुलगी म्हणून दे पण तिला तू मदत करू नको अशी ऑडिओ क्लिप सध्या समाज माध्यमावरती व्हायरल झाली किती वर्षापूर्वीची आता व्हायरल करण्यात आली त्याचं टायमिंग एक तर ती कधीची आहे आणि ती ओरिजिनल आहे का म्हणजे कोणी नवीन काय डॉक्युमेंट केलंय का, के का जुनं काहीतरी करून पुढे मागे याची मला असं वाटतं असं जर विधान असेल तर कोणीही केलं असेल तर आमच्या पक्षाकडून झालं असेल तरी ते चुकीचं आहे पहिला मुद्दा म्हणजे जे, जे बघा चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे वाईटाला वाईट जरी आमचे सहकारी असतील तर एक तर ते चुकीचं आहे पण माझा विश्वास आहे की जितेंद्र आव्हाड असं बोलणार नाही ती व्हायरल कधीची केली आहे कुणाची केली आहे ती डॉक्युमेंटेड आहे एडिटेड आहे काय ह्याची एक पारदर्शक इन्क्वायरी वापर मध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला हो, यानंतर विरोधकांनी त्यावर राजकारण केलं पुतळा कोसळणं हे दुर्दैवी आहे मात्र त्यावर ते राजकारण करणं हे अतिशय दुर्दैवी असं भाजपचे नेते प्रवीण दरेकरांनी म्हटलं लोकशाही प्रत्येकाला बोलायचा अधिकार चाकणच्या एक कंपनी कंपनीकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्या महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्यावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कारवाई करावी अशी मागणी आपण हो अशी बरीच गोष्टी मला वर्तमानपत्रात दिसत आहेत दुर्दैव खरं तर आज महाराष्ट्रासमोर एक तर महिलांवर होणारे अत्याचार हे प्रचंड वाढलेले आहेत एकीकडे दुसरीकडे जी घटना घडली ज्यांना आपण दैवत समजतो अशा छत्रपतींच्या स्मारकाची जी घटना घडली ही अतिशय वेदना आणि अस्वस्थ करणारी आहे माझं म्हणणं त्याची पूर्णपणे इन्क्वायरी झाली पाहिजे उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे नेते उद्या तिकडे जाणार आहेत आणि आम्हीही पूर्ण ताकदीने बारामतीत आंदोलन करणारे महिला अत्याचार असू दे हे अतिशय दुर्दैवी आणि याच्याबद्दल सरकार अजिबात सिरियस नाही आणि संवेदनशील नाही त्याचबरोबर काल हे आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल जे झालं ते अतिशय त्याचा आणि या महाराष्ट्राच्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आमचं दैवत आहे छत्रपती महाराज आणि त्याच्याबद्दल तुम्ही अशा पद्धतीने बोललं जाते लाच वाटली पाहिजे या सरकारला दुर्दैव आहे खरं किती असंवेदनशील सरकार आहे आणि महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार ह्या बाबतीत अतिशय म्हणजे मी एवढा भ्रष्टाचार एवढी महागाई आणि एवढी बेरोजगारी महाराष्ट्रात कधीच पाहिजे राज्यामध्ये महिलांवर अत्याचार सात वाढताना दिसत आज देखील पुण्यामध्ये ठरलेली एका मुलीची निर्गुणपणे हत्या करण्यात आली आणि यावरती गृहमंत्र्यांकडून कुठलीच ऍक्शन घेतली जात नाही आणि विनाकारण पोलिसांना सस्पेंड करणं त्यांच्यावरती कारवाई करणं यापेक्षा जे लैंगिक अत्याचार करतायत यावरती कुठेतरी ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे शक्ती कायदा हा उद्धव ठाकरेची जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा महाविकास आघाडीने तो कायदा आणला होता तो तेव्हा दिल्लीला पाठवला तर त्याचं पुढे काय झालं आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत कुठे अर्ध्या वेळी त्यांचे स्टेटमेंट दिल्लीवर नाहीत आणि मिनिस्टर ऑफ स्टेट गृहमंत्र्याला नाहीच आहे त्याच्यामुळे गृहमंत्रालय मंत्रालय आहे कोण कारण का गृहमंत्री हे दिल्लीत असतात आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्र हा दिल्लीवरच चालवला जातो अशी परिस्थिती आहे आज बारामती तालुक्याचा डेव्हलपमेंट केला लोकांना भेटीकडे बारामती लोकसभा मतदारसंघ माझ्यासाठी माझं कुटुंब आहे त्यांच्याबरोबर माझ्या गाठी बेटी या म्हणजे अठरा वर्ष माझं भाग्य या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून माझी संधी मिळाली मला काम करायची आणि हे माझे ऋणानुबंध आहेत माझे कौटुंबिक संबंध आहेत त्याच्यामुळे आम्ही काय दौरा हा काय इलेक्शन किंवा याच्यासाठी नाही करत एरवी पण आम्ही सगळेच एकामेकाच्या सुखद उभात यंदर पवारांच्या नावाची चर्चा पद्धतीने उमेदवारी लोकांच्या मनात काय असेल एकतर आजच्या सीट वाटप अजून झालेलं नाही एकदा सीट वाटप फायनल झालं त्याच्यानंतर उमेदवार कोण आहे यांची चर्चा होती आता सतत रोज काय ना काय करत विषय होतंय हे सगळं चालूच मराठा समाजाचे मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्णपणे त्याच्याबद्दल मी स्वतः सगळ्यात जास्त पार्लमेंटमध्ये संसदेत कोण बोलले असेल तर मी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बोल त्याच्यामुळे या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीत आम्ही अतिशय संवेदनशील आहोत आणि उन्हा बरोबरही कधीही आमची चर्चेला बसायची तयारी आहे आणि सरकारने ऐकून तर घेतला पाहिजे मार्ग तर काढायचा प्रयत्न तरी केला पाहिजे पण हे दुर्दैव आहे की हे सरकार सिरियस नाही आहे महाराष्ट्र